जागृती प्रशालेत राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त विविध उपक्रम. प्रतिमापूजन, भित्तीपत्रक अनावरण आणि विद्यार्थ्यांची मनोगते. अनिल मसाळे आणि विद्यार्थ्यांनी शाहू विचारांचा केला जागर.
गडहिंग्लज येथील जागृती प्रशालेत राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त मराठी विभागाच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संपत सावंत यांच्या प्रास्ताविकाने झाली. मुख्याध्यापक श्रीरंग तांबे यांच्या हस्ते शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या भित्तीपत्रकाचे उद्घाटन उपमुख्याध्यापक शिवाजी अणावरे यांच्या हस्ते झाले. यावेळी ज्येष्ठ शिक्षक अनिल मसाळे यांनी लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याचा आणि विचारांचा विस्तृत आढावा घेतला. विद्यार्थिनी चार्वी कुंभार, वर्षा यादगुडी आणि प्राची निळपणकर यांनी आपली मनोगते व्यक्त करत शाहू विचारांचा प्रभाव स्पष्ट केला. कार्यक्रमाचे अध्यक्षीय मनोगत मुख्याध्यापक श्रीरंग तांबे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमास रवींद्र भंडारे, संजय गडकरी, कल्पना शिंदे यांच्यासह शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवीण सावंत यांनी सूत्रसंचालन केले तर महावीर भोये यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.